हर दुआ में शामिल तेरा प्यार है, बिन तेरे लम्हा भी
अरे लाव की. नाना शेड बघा. आज लागेल का रे? हा. चलो भाई, संकेत दादा आणि मी निघलोय.
काल नाचून नाचून.
काल नाचलो एवढा आणि लवकर पण उठलोय, त्याच्यामुळे भाई आपल्याकडे असं जमत नाही. जाम असा पेंगलोय, ब्लर दिसत नाही ना. हा, आता कसं आहे, थोबडा कालाच आहे आपला, कुठं गोर आहे.
दुपारी.
आता आपल्या गाडीत ज्ञानू आहे, जोशी आहे,
रविदास सोबत येणार आहे.
अजून एक कोणतरी असेल. बाकी सगळे गेले पुढं, नवरीवाली पण, अक्षय वगैरे गेला, सोम्या वगैरे थांबलेत, पोरं वगैरे थांबलेत बाकी आपली. आणि आता बघू त्यांच्या हलद आणि लग्न म्हणजे काल ते मिरवणूक असते गावात आणि आजच दुपारी हलद लावतात ना अंगाला, आजच हलद आणि मग आजच संध्याकाळी लग्न. त्याच्यामुळे आम्ही नॉर्मल कपडे घातलेत. आणि लग्न आता अशा ठिकाणी की एकदम डोंगरात जायचे, तिकडे नाही हॉटेल नाही काय नाही, काय खाला पण नाही, पण खाऊया आता थोडाफार काहीतरी नाश्ता वगैरे करून मग सीधा डोंगरात लग्नाला. बघू आता तुम्ही जर्नी सोबत राहा.
बोल ना बाबा. नवरी गेली. अहो, 10 वाजता गेली असं काय? हा, काय काय स्वाती वगैरे आहे ना? खाली आपल्या दारात यायला सांग. आपल्या नवनाथच्या आपल्या दारात जायला सांग.
को तुझसे ही दरकार है, तुझसे राहते, तुझसे चाहते, हर दुआ में शामिल तेरा प्यार है।
तुला पण असं जायचंय, तुला पण असं जायचंय, तुला पण असं जायचंय. वेगळीच आहे बाई जरा.
पाहुणचार झाला, पाहुणे मंडळी एकमेकांना गळा भेट.
ते काय करतात?
गाठी बिटी बोलतात त्याला.
हा, म्हणजे पाहुणा भेट.
नवरदेवची मंडळी, नवरदेवची मंडळी.
आणि नवरीदेवची मंडळी काय?
तुम्हाला तुमचं आम्हाला जुळू द्या.
आमचा जागेचा पैसा येऊ दे. अरे राखते उभा, राखी उभा भेट.
कसा ऊन आहे ह्यो, बापरे, गावाकडचा ऊन बेकार. एवढा सावली तेवढा बरा आहे. बसायला तुला पण असा 2 वर्षात, 2 वर्षात बसतो तू पण असा.
नाही रे भाई, तू बस.
तेव्हा तुला आपण घोडा नाही घोडी मागू.
तू बसणार आहे, मी नाही.
यो तर बसतोय, बसतोय ना तू पण. नाही नाही बोलतो. कसला ऊन आहे बेकार.
तरी घाम येत नाही आपला का, आपला ऊन कसं मुंबईचा पूर्ण भिजतो आपण.
हे बघा, दाखव रे काय काय इकडे दाखव तर. दुर्डी दुर्डी. ह्याच्यामध्ये काय आहे?
ह्याच्यामध्ये काय माहिती नाही. त्याच्यामध्ये सेव आहे छोटीवाली. हे जोशी घरातले, तुम्ही बाहेरचे नाही.
लाडू हे खायचे का रे सगळे आपण?
सगळं खायचं आहे.
पण आपण खायचे का कोण खायचे?
तुझ्या मांडीवरच थोडा.
तू रिलॅक्स बघ साधा.
जयच्या मांडीवरती बसले पाहिजे.
चला भाई, जेवणातलं सोडून जेवण,
खाली चाललंय.
जेवणातलं जेवण सोडून आणि कुठं चाललाय तू? हा काय आले मी, हा काय सांगितलं. तुम्ही कुठं चालले? कुठं चाललाय?
लग्नातलं जेवण
नाही नाही, कशाला साऊंड बीप.
झालं पाहिजे. वो जो रिअल है वो रिअल है क्या?
जेवणातलं जेवण सोडून, अरे सॉरी, लग्नातलं जेवण सोडून जेवण, मी जेवणातलं जेवण बोलतो.
नाही, लग्नातलं जेवण सोडून कुठे चाललं?
एवढी मला झोप आले भाई.
अरे भाई, झोपलो होतो आम्ही त्या जीप मध्ये.
झोपलेलो गाडीत भाई, माहित आहे का? झोपलेलो भाई, अजून झोपलेलो उठत.
आधी झोप आली आणि त्याने पुकारलं. हळद लागल्यानंतर मंडपात जेवायला या. जसं जेवायला या बोललो तसं आम्ही मंडपात गेलो.
तू आहेस का इथं?
अर्धा तास झाला, शूट चौक्या तिथं उभा होता.
ए बाबी, हे घे ना खा.
अरे हो की शर्ट काढायची नव्हती, पण यो कोणतरी उचल.
ए जय, चायनीज आणि तो स्प्राईट आहे, तो खाऊन घ्या आणि पिऊन घ्या.
विचार दादा.
ए जेव, ए नॅनो, ए जेवून घे.
तुम्हीच त्याला करायला लावलं होतं.
ज्ञान भाई काम.
मी खाल्ला आता तुमचा. ए या की, या की, फोटो काढू. हळद तर लावायची नाही, एक एक फोटो तर काढू. ए सुरादा,
त्या दिवशी तिकडेच होतो आम्ही खालच्या अमरराजे मी.
ला ला ला. नंतर घ्या, लाईन मध्ये उभं राहा. हळद नाही लावायची, फोटो काढू.
एक मिनिट दादा, इकडे समोर बघा.
ए बॉबी, लाव हात लाव.
आजी हात लावा दे. दीदी इकडे समोर, इकडे समोर, इकडे समोर समोर. चष्मा काढा ते, त्याने रिफ्लेक्शन होईल लाईट ते.
ए MC stand क्या दिसनास? मागवू का जरा? असं मागव की सुरादा दिसना.
इकडे खाली.
500 मारले ते तुम्ही घ्या, मांडवात गेले बघू.
चला पब्लिक, बाकी सगळे तिकडे बसलेत. आता वाजलेले आहेत ते 2:35 आणि चाललोय मी जरा खालती, म्हणून मी आलो गाडीत. बरं, गाडीत जाताना 20 मिनटं लागतात आणि येताना 20 मिनटं लागतात. जरा आपण 40 मिनिटाची झोप काढून घेऊ. झोपतो जरा आता, ड्रायव्हिंग करेन आणि मी झोपणार आहे बस. चलो भेटू थोड्या वेळात. पोरं सगळी रेडी झालेली आहेत. पोरं पोरं बघा, पोरं बघा, घाम बघा पोरांचा, घाम बघा, घाम बघा.
मुरुडं विनायकमहं चिंतामणी देवुरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेशुतं चाम्बुडे रत्नानि चतुर्दश प्रतिदिनं कुर्यात् सदा मंगल शुभमंगल सावधान. दूर लाडकी लेक चालली दूर कंडादले परक्याचा बंदी रागचिते पायी पंजन नागरे वदने.
भाई, इथं बघा मागच जेवण शिजतोय. काय शिजतोय सांग? मेंढा मेंढा. किती किलो असेल हे? 100-150? किती? दोन दोन टोपा असतील ना? दोन तीन दोन. आणि तो रस्सा नुसता पियाचा काय वाटीमध्ये डोले जाम जमतात नाही. कोम्याला आपल्या ब्लॉग मध्ये पहिल्यांदा आलाय. काय बोलशील मग?
आहे ना, पहिल्यांदा काय म्हणून, त्याच्या आधी पण होतं की.
होता का?
हा मग.
नाही, पण असं एकदम MPL नाही रे, एकदम असं याच्यामध्ये माझ्या जवळ चौघां मित्रांमध्ये असा पहिल्यांदा सुमडीत भेटलाय, तर त्याच्यासोबत गप्पा गोष्टी करत आपण निघलोय.
नाही बाबा, असं काय.
माझी वॉचची चार्जिंग तर गेली. किती वाजलेत? टाइम बी माहिती आहे का नाही?